हॅलो नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. भावी सर्व तलाट्यांचं, त्याचबरोबर गव्हर्नमेंट कर्मचारी, ओके, सरकारी कर्मचाऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या तलाठी भरतीचं वारं सगळीकडे सुरू आहे, तुम्ही पाहतच असाल, आणि त्यानुसार दोन गोष्टी तुमच्या मनामध्ये सतत येत असतात. ओके, पहिली आणि इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्या मनामध्ये येते की नेमकी जाहिरात December अखेरपर्यंत पडेल का, आणि दुसरं इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्या मनामध्ये येते ते म्हणजे ही परीक्षा TCS घेणार आहे का I B P S, T C S घेणार आहे का MPSC घेणार आहे. हे दोन प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये सतत डोकावत आहेत आणि हे विद्यार्थी या पद्धतीनं विचारत सुद्धा असतात. आता इम्पॉर्टंट गोष्ट, तुमच्या मनामध्ये फक्त एकच प्रश्न आला पाहिजे की ही परीक्षा December अखेरपर्यंत येऊ शकते का. ओके, दुसरा प्रश्न जो आहे की ही परीक्षा TCS घेणार का MPSC घेणार, तर ही परीक्षा कोणीही घेतलं तर काही फरक पडत नाही. ऐंशी ते नव्वद टक्के जो भाग आहे हा नव्वद टक्क्याचा भाग सेमच असेल, फक्त दहा वीस टक्के जे आहे ते दहा वीस टक्के बदल होईल. म्हणजे MPSC कडे गेलं तर मराठी व्याकरणाचे प्रश्न वगैरे चांगल्या लेवलचे येतील, आणि जर TCS कडे गेलं तर रेग्युलर जे मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत जसे त्या पद्धतीनं कमी लेवलचे प्रश्न असतील, म्हणजे असे थोडेफार फरक येतील. याच्या पुढचा माझा व्हिडिओ त्यावरतीच असणार आहे की शून्यातून MPSC किंवा TCS पॅटर्ननुसार तलाठी भरतीची तयारी कशी करावी यावरती व्हिडिओ असेल. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांना आणखी एक सांगणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या टेलिग्रामची लिंक आहे, पवन सर टेलिग्राम, त्यावरून टेलिग्राम जॉईन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला छोटे मोठे अपडेट तलाठी भरतीचे पडत राहत मिळत राहतील. ओके, चला आता महत्वाच्या प्रश्नाकडे येतो. TCS घेणार का MPSC घेणार हा माझ्यासाठी गौण प्रश्न आहे आणि हा विद्यार्थ्यांसाठी पण गौणच प्रश्न असला पाहिजे. दुसरं, December अखेर येण्याची शक्यता आहे का, तर त्यावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, माझे भरपूर सारे विद्यार्थी मंत्रालयात सुद्धा लागले आहेत, स्टेनो असतील, क्लर्क असतील यांच्या मार्फत, आणि मी स्वतः दहा वर्षापासून ग्राम महसूल अधिकारी या पदावरती काम पण करतोय. ओके, तर भरपूर साऱ्या गोष्टी ऑथेंटिक आम्हाला बऱ्यापैकी कळतात. त्यानुसार एक जे काही सध्या चाललेलं आहे त्यावरून परीक्षा December अखेर येण्याची शक्यता दिसून येत आहे मला. ओके, जे हालचाली आहेत त्यावरून जे मंत्रालयातले विद्यार्थी असतात त्यांच्या म्हणण्यानुसार ही परीक्षा December अखेरपर्यंत पडण्याची शक्यता दिसून येत आहे. इम्पॉर्टंट पॉईंट कळला. मला जर तुम्ही पर्सनली विचारलात तर मला एकंदरीत December अखेरपर्यंत परीक्षा पडण्याची शक्यता थोडंसं वाटत नाहीये, पण बाकीचे सगळे पेपरमधले कात्रणं तर तुम्ही पाहतच असाल, त्याच्यामध्ये स्पष्ट December अखेर येत आहे. आणि त्याचबरोबर मंत्रालयात जेव्हा आपण विचारतो तेव्हा देखील आपल्याला कळत आहे की December अखेरपर्यंत जाहिरात पडू शकते. मग December अखेरपर्यंत जाहिरात पडल्यानंतर पुढचे दोन तीन महिन्यामध्ये ह्या परीक्षा होऊ शकतात, कारण क्यू मध्ये दुसऱ्या पण परीक्षा असतील तर ह्या परीक्षा व्हायला साधारणतः दोन महिन्याचा टाइम लागू शकतो. ओके, तर December म्हणजे आता सध्या नोव्हेंबर चालू आहे, तुमच्याकडे December, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे एक अडीच महिन्याचा ते तीन महिन्याचा कालखंड अभ्यासासाठी मिळू शकतो जर December अखेर परीक्षा झाली तर.
पॉईंट कळला? आता दुसरा पॉईंट, ओके, हे माझं स्वतःचं मत नाही आहे बरं का, मला स्वतःला वाटते की एवढ्या लवकर December अखेर परीक्षा पडणार नाही. ओके, दुसरी गोष्ट की ही परीक्षा TCS घेणार का MPSC घेणार? आता नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के या ठिकाणी जर December अखेर परीक्षा जाहिरात जर पडली, जाहिरात पडणार आहे, परीक्षा December अखेर नाही होणार, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जाहिरात जर December अखेर पडली तर ही परीक्षा TCS कडेच जाऊ शकते. ओके, ही परीक्षा TCS कडेच जाऊ शकते. ओके, चलो, तर हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. चलो, ही जाहिरात TCS कडे जाऊ शकते. लाडू होता चिल्ड्रन डे आज. ओके, सगळ्या लहान पोरांना तुमच्या तुमच्यासारख्या चिल्ड्रन डेच्या शुभेच्छा. ही परीक्षा TCS कडे जाऊ शकते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत मित्रांनो. पॉईंट क्लिअर झाला. आता जर तुम्ही खरंच प्रामाणिक अभ्यास करत असाल, ओके, त्याच पोरांचं सिलेक्शन होतं बरं का जे प्रामाणिक अभ्यास करतात. विनाकारण एक्स्ट्रा प्रश्नाला फाटे फोडत त्या फाट्यांवरती चर्चा करत बसलात तर तुम्हाला एक दिवशी फाट्यावर थांबावं लागेल, हे लक्षात ठेवा. मग हे फाट्यावर जर चर्चा करायच्या नसतील तर माझं सांगणं आहे TCS MPSC कुणाकडे गेली, ऐंशी नव्वद टक्के सिलेबस सेम आहे, तर त्या सिलेबसला स्ट्रॉंग बनवा, झालेल्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करा. ओके, माझं पुस्तक देखील आलेलं आहे TCSच्या प्रश्नपत्रिकाचं, ते पुस्तकाची लिंक सुद्धा माझ्या टेलिग्रामला भेटेल तुम्हाला. ते पुस्तक घ्या आणि व्यवस्थित सॉल्व्ह करा, तुम्ही फायद्यात राहाल. ओके, चर्चा कमी अभ्यास जास्त करा. ओके, तर दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या तुमच्या. तर दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या परीक्षेमध्ये तुमचं सिलेक्शन नाही झालं, पण या दोन हजार पंचवीसच्या एंडला जी परीक्षा येणार आहे त्यात तुमचं सिलेक्शन शंभर टक्के व्हावं ह्या शुभेच्छा आहेत. पण तुम्ही अभ्यास करणे इम्पॉर्टंट आहे. ज्याला कट टू कट कोर तलाठीचा अभ्यास करायचा आहे संपर्कात राहा, कनेक्टेड राहा, आपण छान पद्धतीने याचा अभ्यास करून घेऊयात. ओके, चलो, एकंदरीत मला जी माहिती सांगायची होती ती सांगितली. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, ती जॉईन करून ठेवा, तिथं माझे छोटे मोठे अपडेट्स, पीडीएफ वगैरे सगळ्या गोष्टी पडत राहतील. चलो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thank you, take care, bye bye.